स्वागत आहे तुमचं एस होम बेकर या चॅनलमध्ये. समोसे म्हटले की आपल्याला खूप मेहनतीचं काम वाटतं, पण आज मी तुमच्याबरोबर एक रेसिपी शेअर करणार आहे जे तुमचं काम दहा पंधरा मिनिटांमध्ये होईल. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला ते व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक कप एवढा मैदा घेतलेला आहे. तुम्ही मैदाऐवजी गव्हाचं पीठ पण घेऊ शकता, पण कधीतरी मैदा खाल्ला तर काय हरकत नाही. त्यासाठी मी वन फोर कप म्हणजे सहा चम्मच एवढं मी बारीक रवा घेतलेला आहे. अर्धा चम्मच इथे मी कांद्याचं बी घेतलेलं आहे, त्याला कलोंजी बोलतात. आणि पाव चम्मच एवढा आम्ही ओवा घेतलेला आहे, तो हातावरती असा क्रश करून टाकत आहे. अर्धा चम्मच एवढं मी मीठ घेतलेलं आहे, ते टाकूया आणि त्याला चांगलं मिक्स करून घेऊया. हा नाश्ता तुम्ही दहा पंधरा मिनिटांमध्ये बनवू शकता आणि खायला तर एवढा टेस्टी आहे की तुम्ही एकदा नक्की करून बघा. इथे एक चम्मच एवढं मी तूप टाकलेलं आहे, तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. तुम्ही याच्यामध्ये एक चम्मच एवढं तूप टाका आणि याला चांगलं मिक्स करून घ्या. आपल्या मैद्याला चांगलं आपलं तूप असं लागलं गेलं पाहिजे. हाताने आपल्याला असं आपण चांगलं मैदा आणि तूप चांगलं चोळून घेऊया. आणि बघा आता याची मूठ तयार होत आहे, म्हणजे आपलं तूप चांगलं आपल्या मैद्याला लागलं गेलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी करून याच्यामध्ये आपल्याला एकदम घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण करंजीला मळतो ना, तसं एकदम घट्ट गोळा मळायचा आहे. त्यामुळे आपले समोसे मस्त क्रिस्पी होणार. इथे बघा आता सगळं माझं मळून झालेलं आहे. बघा किती घट्ट आहे. याच्यामध्ये रवा टाकलेला आहे. हा मग चांग त्यातलं सगळं पाणी त्याचा रवा शोषून घेणार आहे, म्हणून इथे मी एवढं घट्ट केलेलं आहे. आता मग याच्यामध्ये फक्त मी दोन तीन थेंब इथे मी पाणी टाकलेलं आहे आणि याला परत मळून घेऊया. बघा इथे हे चांगलं मळून झालेलं आहे, एवढं इथं घट्ट ठेवलेलं आहे. आता याच्यावरती झाकूया आणि दहा मिनटं याला बाजूला ठेवूया. इथे मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये दोन चम्मच एवढं तेल टाकत आहे. तेलला चांगलं पसरून घेऊया आणि तेल चांगलं गरम करून घेऊया. इथे मी लसणाच्या पाकळ्या क्रश करून घेतलेल्या आहेत. ह्या चार पाच लसणाच्या पाकळ्या मी क्रश केलेल्या आहेत. त्याला चांगलं परतून घेऊया.
आणि अद्रक पण इथे मी क्रश करून घेतलेले आहे, ते पण टाकूया आणि त्याला पण चांगलं फ्राय करून घेऊया. इथे मी कढीपत्त्याची पानं बारीक बारीक कापून घेतलेले आहेत, ते टाकूया. गॅस इथे मी स्लोच ठेवलेला आहे. आणि इथे पाव चम्मच एवढं मी धने असे कुटून टाकलेले आहेत, ते पण टाकूया आणि त्याला पण चांगलं फ्राय करून घेऊया. धन्यामुळे आपल्या समोसाच्या फिलिंगला मस्त टेस्ट येते, तुम्ही एकदा नक्की टाका. आता याच्यामध्ये काय मसाले टाकूया. इथं पाव चम्मच एवढे मी हळद टाकलेले आहे, पाव चम्मच एवढं लाल लाल तिखट अर्धा चम्मच, गरम मसाला अर्धा पाव चम्मच, जिरा पावडर पाव चम्मच आणि अर्धा चम्मच एवढी मी लाल काश्मीरी मिरची टाकलेली आहे आणि अर्धा चम्मच एवढं मीठ टाकलेलं आहे. आता याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आणि पाव चम्मच इथे मी आमचूर पावडर टाकलेला आहे. आता इथे मी दोन तीन चम्मच एवढे फ्रोझन वाटाणे घेतलेले आहेत, जे डेअरीमध्ये इझिली भेटतात, ते टाकूया आणि त्याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता तीन उकडलेले बटाटे मी खिसून घेतलेले आहेत, ते टाकूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे काय कार्यक्रम असेल तर तुम्ही आदल्या दिवशीही मसाला बनवून ठेवू शकता आणि झटपट असे तुम्ही समोसा रोल तुमच्या कोणत्या पण कार्यक्रमासाठी बनवू शकता. आता आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता इथे चांगलं मिक्स झालेलं आहे. अजून इथे एक मिनिट आपण याला चांगलं फ्राय करून घेऊया. आता बघा आपला मसाला चांगला फ्राय झालेला आहे. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करून घेऊया. ही जेव्हा फर्स्ट टाइम मी रेसिपी घरी बनवली तर सगळ्यांना खूप जास्त आवडली, म्हणून तुमच्याबरोबर ही रेसिपी मी शेअर केलेली आहे. तुम्ही पण एकदा नक्की बनवा.
आता याला आपण थंड करून घेऊया. आता इथे आपलं ज जे मैदा होता तो पण चांगला भिजला गेलेला आहे. आता आपला मसाला पण थंड झालेला आहे. इथे मी पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यावरती थोडासा मैदा टाकूया आणि मैद्याचा मी एक गोळा घेतलेला आहे. एक कपापासून तीन गोळे तयार होतात. आता याला आपण चांगलं पातळ लाटून घेऊया. आपल्याला जाडं ठेवायचं नाही, याला चांगलं आपल्याला पातळ लाटून घ्यायचं आहे. याला अजून आपल्याला पातळ करायचं आहे. ते बघा, इथे मी सगळं पोळपाट एवढं भरलेलं आहे, पूर्ण मी पातळ करून घेतलेलं आहे. आता याला आपण कापून घेऊया. तुम्ही चाकूने पण कापू शकता. आता आपण जी फिलिंग बनवली होती बटाट्याची त्याला गोल असं करून घेऊया आणि याच्या मधोमध ठेवूया आणि याला रोल करून घेऊया. बघा किती झटपट आणि किती मस्त आपले समोसे रोल तयार झालेले आहेत. याची फिलिंग बाहेर आली नाही पाहिजे याची काळजी घ्या. आणि याला आपण पाणी लावूया आणि चिटकून घेऊया. बघा किती मस्त आपले समोसा रोल तयार झालेले आहेत. याची फिलिंग अशी थोडीशी दाबून घ्या, नाही तर तळताना बाहेर येऊ शकते. आता दुसरा पण आपण असंच बनवून घेऊया. बघा इथे मी सगळे बनवून घेतलेले आहेत. आपण याला आता तळूया. इथे मीडियम गॅसवरती मी तेल गरम करत ठेवलेलं होतं. आता गॅस आपण स्लो करूया आणि स्लो गॅसवरच आपल्याला तळायचे आहेत. फास्ट गॅसवर तळले तर आपले वरतून लाल होतील आणि आतून कच्चेच राहतील, यासाठी आपल्याला स्लो गॅसवरच तळायचे आहेत. बघा आता दोन मिनिटांनी मस्त आपले समोसा रोल गोल्डन ब्राऊन व्हायला सुरुवात झालेली आहे. आता अजून आपल्याला याला ब्राऊन करून घ्यायचं आहे. बघा सात आठ मिनिटांनी आपले बघा समोसा रोल मस्त असे ब्राऊन झालेले आहेत. बाहेर काढले तर अजून याचा कलर डार्क येणार आहे, म्हणून एवढेच आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहेत. आता आपण हे सगळे बाहेर काढूया. बघा किती मस्त आपले समोसे रोल घरच्या घरी तयार झालेले आहेत. हा फक्त पंधरा मिनिटं तुम्ही पंधरा मिनिटांमध्ये बनवू शकता. बघा किती मस्त आपले समोसा रोल तयार झालेले आहेत. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की बनवा.